नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे तळेगाव दाभाडेमधील नवनिर्वाचित नगरसेवक व नगराध्यक्षांचा भव्य सन्मान. बुधवार दिनांक 24 डिसेंबर रोजी श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे तळेगाव दाभाडे नगर परिषदेतील नवनिर्वाचित नगरसेवक व नगराध्यक्ष यांचा सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात नवनिर्वाचित नगरसेवक सिद्धार्थ गोरख दाभाडे, संतोष छबुराव भेगडे, सुदाम शंकरराव शेळके, सत्यम गणेश खांडगे, मदनभाऊ नाटेकर, संगीता सतीश खळदे, कमलताई नामदेव टकले, सोनाली गौरव दरेकर, आशाताई अशोक भेगडे, भारती सुरेश धोत्रे, शैलजा कैलास काळोखे, स्नेहा आशिष खांडगे, मनीषा हनुमंत म्हाळसकर, हेमलता चंद्रभान खळदे, अश्विनी संतोष शेळके व ऋतुजा कल्पेश भगत यांचा सन्मान करण्यात आला. याच प्रसंगी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील यांचाही सन्मान करण्यात आला. हा सन्मान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बबनराव भेगडे यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक बबनराव भेगडे, सल्लागार बबनराव भोंगाडे, आधारस्तंभ नगरसेवक संतोष भेगडे, अध्यक्ष शरद भोंगाडे, माजी अध्यक्ष राहुल पारगे, संचालक अंकुश आंबेकर, खजिनदार अमित भसे, उपाध्यक्ष समीर भेगडे, संचालक अरविंद मुर्रे, प्रवीण मुर्रे यावेळेस उपस्थित होते. तसेच विविध कार्यकारी सोसायटी सोमाटण्याच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल श्री प्रवीण मुरे यांचाही सत्कार यावेळेस करण्यात आला. यावेळी संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल भोमे यावेळेस उपस्थित होते. मार्गदर्शन करताना बबनराव भेगडे यांनी सर्वांनी एकत्र येऊन तळेगाव दाभाडे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करण्याचे आवाहन केले व नवनिर्वाचित प्रतिनिधींना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष शरद भोंगाडे यांनी केले तर आभार प्रदर्शन राहुल पारगे यांनी मानले.
यामध्ये सुनील अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी खेळीमेळीत ही निवडणूक पार पाडली. यामध्ये संतोष हरिभाऊ दाभाडे नगराध्यक्षपदी मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्याबद्दल मी त्यांचं डोळसनाथ पतसंस्था परिवाराच्या वतीने अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपण सर्व कालच पेपरला बातमी वाचली की 21 नगरसेवक नवीन आहेत, नवीन चेहरे आहेत 21 नगरसेवक 28 पैकी. तर त्यामुळे नवीन सर्व होतकरू कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी देण्याचं काम आपल्याला नेते मंडळींनी केलेलं आहे. त्याचं निश्चितपणाने चांगल्या प्रकारचं चीज होईल. त्या तळेगाव शहराचं याला मोठी परंपरा आहे, धार्मिक परंपरा आहे, ऐतिहासिक परंपरा आहे. खंडेराव दाभाडे, उमाबाई दाभाडे यांचं तळेगाव म्हणून ओळखलं जातं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून. आणि या तळेगावला आतापर्यंतची राजकीय परंपरा मोठी राहिलेली आहे. यामध्ये नेहमी खेळीमेळीच्या वातावरणात सर्व हातात हात घालून विकासाचं काम करत असतात. तीच परंपरा आपल्याला पुढे चालू ठेवायची.
आज आपल्या झालेल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये नवनिर्वाचित सर्व नगरसेवक, नगरसेविका आणि मी नगराध्यक्ष असा आपल्या श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने या ठिकाणी आपला सन्मान सत्कार करण्यासाठी आपल्या सर्वांना बोलवलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी बबन भाऊ असतील, संतोषजी असतील, शरद भाऊ असतील, राहुल असेल, समीर असेल, या सगळ्या संचालकांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की सार्वजनिक सत्कार हा संस्थेच्या वतीने पहिलाच आमचा सगळ्यांचा या ठिकाणी होतोय. बबन भाऊंनी मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपल्या तळेगावला एक वेगळी परंपरा या ठिकाणी आहे. सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, धार्मिक असेल किंवा ऐतिहासिक परंपरा आहे. या तळेगावमध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे की स्वर्गीय कृष्णराव भेगडे साहेब असतील, वाडेकर साहेब असतील, जयंतराव दाभाडे असतील, कंचनबाई शाह असतील, ह्या लोकांनी हे तळेगाव ज्यावेळेस तळेगावमध्ये सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याचं चालू केलं तेव्हापासून खऱ्या अर्थानं ज्या निवडणूक झाल्यानंतर ते राजकीय भेदभाव हे कायम त्यांनी बाजूला ठेवले आणि पुन्हा एकदा एकत्र येऊन त्या तळेगावमध्ये विकास कसा होईल याचा प्रयत्न कायम त्यांच्या माध्यमातून झाला. म्हणून आज आपण बघतोय की तळेगावमध्ये शैक्षणिक एक हब व्हायला लागलेलं आहे. इथं चांगल्या चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटल या ठिकाणी व्हायला लागलेले आहे. त्यामुळं तळेगावची प्रगती ही खूप वेगळ्या पद्धतीने आता चाललेली आहे. आणि आपल्या सर्वांची आता नवनिर्वाचित मगाशी सांगितल्याप्रमाणे 21 नगरसेवक हे नवीन आहेत आणि 7 नगरसेवक हे जुने आहेत ज्यांना अनुभव आहे. मी देखील या ठिकाणी नगराध्यक्ष जरी असलो तरी थोडाफार अनुभव आहे, परंतु नौकाच म्हणलं तरी हरकत नाही. परंतु भाऊ आपण आपल्या सारख्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील काळामध्ये काम करत असताना तळेगाव शहरामध्ये तळेगावमधला सर्वसामान्य माणसांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्या घटकांना, सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन तळेगाव शहराचा विकास करण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून 100% होईल. आणि लोकसहभागातून तळेगावचा विकास, जेणेकरून प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक छोट्या छोट्या विद्यार्थ्याला देखील वाटलं पाहिजे की तळेगावच्या विकासामध्ये माझं काहीतरी योगदान आहे, याचा प्रयत्न कालच आम्ही आता शाळेंची देखील मुख्याध्यापकांची यादी काढलेली आहे, त्या सगळ्यांना आम्ही बोलून घेणार आहे की शाळेमध्ये देखील तळेगावच्या बाबतीमध्ये, तळेगाव शहराच्या बाबतीत किंवा सामाजिक भान ठेवण्यासाठी आपल्या तळेगावच्या प्रत्येक शाळेमधनं सुद्धा एक वेगळं शिक्षण त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. की मी समाजामध्ये वावरत असताना हे तळेगाव असेल किंवा समाज असेल, माझी काहीतरी जबाबदारी लहानपणापासून, लहान मुलांपासून हे शिक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. विकास हा रस्ते, लाईट, पाणी, बिल्डिंग किंवा जे काय आहे ते तर 100% शासनाच्या माध्यमातून होणार आहे. पण वेगळ्या पद्धतीचं काम हे आम्ही जे आहेत आता 29 जण हे आम्ही करणार आहोत. त्यामुळं आपल्याला आपण सर्वांनी आमच्यावरची जबाबदारी टाकलेली आहे, तळेगावच्या जनतेने जी जबाबदारी टाकलेली आहे त्याला 100% आम्ही सार्थ असं काम या ठिकाणी करून दाखवू, याचं एवढंच ह्या सगळ्यांच्या वतीने मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो. आणि पुन्हा एकदा आपण आमचा सत्कार या ठिकाणी करायला आम्हाला बोलवलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. थांबतो.
आज या ठिकाणी तळेगाव नागरी डोळसनाथ नागरी पतसंस्थेतर्फे आज नवनिर्वाचित नगरसेवक तसेच आमचे नगराध्यक्ष यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यासाठी आम्हाला बोलवले. मी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बबन भाऊ असतील, अध्यक्ष शरद भाऊ असतील, संतोष भाऊ असतील, यांचं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.
सोहळा या ठिकाणी ठेवला, त्यानिमित्त उपस्थित संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रमणभाऊ भेगडे साहेब, तळेगाव शहराचे प्रथम नागरिक संतोष भाऊ दाभाडे, या संस्थेचे संचालक अध्यक्ष भोंगडे साहेब, उपस्थित मान्यवर आणि सर्व नगरसेवक नगरसेविका. डोळसनाथ पतसंस्था ही अनेक वर्षापासून या तळेगाव शहरात प्रचलित आणि चांगलं काम करते ह्या नावाने प्रसिद्ध आहे आणि खरंच समाजकार्यामध्ये खूप चांगलं काम ही संस्था करत आलेली आहे. आतापर्यंत मला वाटतं 20-22 वर्ष झाली काम करते. सर्वांच्या या ठिकाणी तुम्ही सत्कार ठेवला म्हणून मी प्रथम डोळसनाथ संस्थेचे आभार मानते आणि अशी
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.